नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत अमळनेर नगर परिषदेच्या अतिशय गलथान कारभाराविषयीचा जनाक्रोश. होय, जनाक्रोशच म्हणायला लागेल, कारण गेल्या काही वर्षापासून अमळनेर नगर परिषदेमध्ये सावळा गोंधळ सुरू आहे. अनेक प्रकारचे भ्रष्टाचाराचे आरोप या नगर परिषदेवर होत असून याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. किंबहुना अनेकांचे हात या नगरपरिषदेच्या भ्रष्टाचारामध्ये बरबटलेले असल्याचं बोललं जात आहे. घाणीचं साम्राज्य वाढलेलं आहे. डुकरांचा हैदोस सगळ्या शहरात सुरू आहे. भुयारी गटारींच्या नावाखाली चाललेला सावळा गोंधळ आणि त्यातून निर्माण झालेल्या चांगल्या रस्त्यांच्या बदल्यात मोठमोठ्या खड्ड्यांचे रस्ते, या सगळ्यांचं फलित म्हणजे आजचा हा जनआक्रोश मोर्चा होता. माजी आमदार डॉक्टर BS Patil यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या या मोर्चाने नगरपरिषद परिसर दणदणून सोडलेला आहे. पाणी पुरवठ्याचा विस्कटलेला कारभार, तसंच शहरामध्ये जागोजागी उघड्यावर लागलेली मांसाची दुकानं, पाणीपट्टीवर वाढवलेला 2% जिझिया कर, याशा अनेक प्रश्नांना हाताशी घेऊन आज डॉक्टर BS Patil नगरपरिषदेवर धडकले. नगरपरिषदेने केलेल्या अनेक कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार असल्याचं अनेक वेळा बोललं जातं, किंबहुना यामध्ये तथ्य असल्याचं सुद्धा समजतं, कारण मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असलेला हा सावळा गोंधळ थांबायला तयार नाही. शहरामध्ये घाणीचं साम्राज्य असताना साफसफाईकडे लक्ष दिलं जात नाही. घंटागाड्या वेळेवर येत नाहीत, त्यामुळे कचरा साचून शहरामध्ये रोगराईचं वातावरण पसरायला सुरुवात झालेली आहे. डेंग्यूने पाय पसरले असून याकडे सुद्धा नगरपरिषद लक्ष द्यायला तयार नाही. चला तर बघूया आजच्या मोर्चामध्ये नेमकं काय झालं, कशा प्रकारचे आरोप मोर्चेकऱ्यांनी केले आणि त्याला उत्तर नगरपरिषदेकडून कसं देण्यात आलं, याबाबतचा हा सविस्तर वृत्तांत. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
लाईट देणे, गटारी करणे. अमळनेर नगर परिषदेने काही वर्षापूर्वी स्मशानभूमीच्या बाजूमध्ये काही झोपडपट्टी स्थापन केली. त्यांना देशाच्या 75 वर्ष होऊन गेले स्वातंत्र्य व्हायला, त्यांना अजून गटारीची सुविधा नाही.
5 कंदील जेवण, उतारीची व्यवस्था नाही. अनेक वेळा निवेदनं दिली गेली आहे साहेब.
त्यापासून आपण आमचा भ्रमनिरास केला आहे. स्थानिक सीओ असताना देखील आज आम्हाला मोर्चा काढावा लागतो, ही फार खेदाची गोष्ट आहे. अनेक लोकांनी वैयक्तिक निवेदनं दिली, पण कोणत्याही वैयक्तिक निवेदनाला केराची टोपली दाखवली जाते, कोणाच्याही निवेदनाला उत्तर दिलं जात नाही, कोणाचं समाधान केलं जात नाही. ही फार खेदाची गोष्ट आहे. आणि हे सीओकडून असं अपेक्षित नव्हतं आणि म्हणून आज सर्व त्रस्त नागरिकांचा आज ही मोर्चा काढण्याची पाळी आज आपल्याला आली आहे. आणि आता सर्वांनी ते विषय सांगितले, तर या ठिकाणी भुयारी गटारी तुमच्याकडून होणारच नव्हत्या, तर कशाला 5-7 वर्षापासून लोकांना झुलत होते? भुयारी गटारी होणार होणार, जो तो आला आपले आपले स्वप्न दाखवतो आणि कोणी कोणाची त्या ठिकाणी बोंब पडत नाही. चांगले रस्ते केले गेले, चांगले रस्ते केले गेले, भुयारी गटारी अर्धवट आल्या आणि चांगले रस्ते उखडले गेले. रस्ते उखडले गेल्यानंतर पडले तिथेच पडलेले, खड्डे पडलेले तिथेच पडलेले.
9 इंची पाईप.
पाऊस आला, लोकांना रिक्षा पडतात, माणसं पडतात, रिक्षावाल्यांची खूप हाल होतात, पण कोणी याच्याकडे लक्ष देत नाही. अनेक समस्या आहेत. आपण या ठिकाणी बघतो की हे असं एक शहर आहे की या ठिकाणी गल्लोगल्ली मांस, मटण, मच्छीचे दुकानं लागले, सर्वत्र घाण असते, नगरपालिका काही करत नाही. पाणी पुरवठा ठीक ठीक, तापीमध्ये महापूर आहे तरी पाणी पुरवठ्याची व्यवस्था नाही. एखादा सण आला, सरकारचं काही वरून धोरण आलं, दिव्यांचा लखलखाट आणि सर्व कॉलन्यामध्ये अंधकार. 3-3 दिवस या ठिकाणी हे करतात की आता आपल्याला स्वातंत्र्य दिवस 3 दिवस साजरा करा, स्वातंत्र्य 15 दिवस लायटिंग लावायचं. ठीक आहे, सरकारचं नाही तुम्ही करा, आमचं त्याबद्दल म्हणणं नाही. म्हणजे या लोकांच्या नागरिक सुविधा आहे, त्या नागरिक सुविधा पुढे आपण लक्ष देणार कुठे? खरा प्रश्न हा भुयारी गटारींचा, रस्त्यांचा. मंत्री, स्थानिक मंत्री झाला म्हणून आपल्या सर्वांना आनंद झाला. मंत्री त्याच्या गाडीमध्ये भोंगा लावून फिरतो, त्याला रस्त्यावरचे खड्डे दिसत नाही का? आजपर्यंत 3-4 महिन्यापासून मंत्री आहे, एक तरी मला असं उदाहरण दाखवा की मंत्र्याने एखाद्या अधिकाऱ्याला खडसावलं, एखाद्या प्रश्नाला वाचा फोडली. प्रत्येक कार्यक्रमाला जायचं आणि त्या कार्यक्रमाची स्तुती करायची, वा वा तुम्ही फार छान करताय. काय करतात आजकाल अंबडचे पुढारी? काय करतात अंबडचे पक्ष? प्रत्येक जण नुसतं सभा समारंभासाठी, हार तुऱ्यासाठी, भाषण देण्यासाठी करतो, पण रस्त्यांसाठी, लोकांच्या प्रश्नासाठी कोणीही झगडत नाही. ही आपल्या अंबडची खेदाची गोष्ट आहे. मी तर म्हणेन अंबडचं राजकारण षंढ राजकारण झालं.
महाविकास आघाडी आणि त्रस्त नागरिक मंचामार्फत जो आज मोर्चा आला होता त्याच्यात त्यांचे काही मुद्दे होते. सर्वप्रथम भुयारी गटर संदर्भात जे काम चालू आहे, भुयारी गटर झाल्यानंतर जे रस्त्याला खड्डे पडलेले त्याची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी त्यांची एक प्रमुख मागणी होती. त्या अनुषंगाने सद्यस्थितीमध्ये भुयारी गटर योजनेची कार्यान्वयन यंत्रणा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असल्यामुळे त्यांच्या मार्फत आम्ही त्यांना सूचना देऊन ज्या ठिकाणी काम झालेले त्या ठिकाणी रस्त्यांची डागडुजी करून व्यवस्थित करण्यासंदर्भात सूचना देण्यात येणार आहेत. यासाठी आमच्यामार्फत त्यांना पत्रव्यवहार करून संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि MJP यांच्याशी पाठपुरावा केला जाईल.
तसेच सद्यस्थितीत जो पाणीपुरवठा विस्कळीत झाला होता, त्याच्या अनुषंगाने आपल्याला कल्पना आहे की जामे चौकातली जी पाणी टाकी ती अतिशय खराब झाल्यामुळे, तिचं जीर्ण झाल्यामुळे तिला पाडायचे असल्याने आपण तिचा पाणीपुरवठा बायपास करण्यासाठी मध्यंतरी आपला काही दिवस पाणीपुरवठा विस्कळीत झाला होता. त्याचप्रमाणे जवळजवळ ते चेकर प्लेट्स जे आहेत पंपिंग स्टेशनला ते बदलवायचे असल्यामुळे एक दीर्घकालीन काम असल्यामुळे त्यासाठी काही वेळ गेला, त्याच्यामुळे थोडा काही दिवस पाणीपुरवठा डिस्टर्ब होता, परंतु सद्यस्थितीत पाणीपुरवठा सुरळीत करण्यात येईल.
जे ज्यांनी
प्रशासक म्हणून काही मनमानी कारभार करत असेल तर निश्चितच त्यांनी ते मांडावं, कुठल्या कामामध्ये मनमानी केली. प्रशासक असल्यामुळे मी जरी काही काम करत असतो, त्याला वरिष्ठांच्या संमतीने मी करत असतो. त्या अनुषंगाने कुठल्या कामासंदर्भात काही स्पेसिफिक तक्रार असेल तर त्यांनी ती निश्चित मांडावी, त्यावर खुलासा दिला जाईल.